हॅलो गाईज, पुन्हा एकदा व्लॉगमध्ये तुमचं स्वागत. उद्या आहे गणेश चतुर्थी आणि आपलं जे तुळशीबागेतलं डेकोरेशन चालू होतं ते झालेलं आहे. सो तिथल्या एका दादांनी मला एक छोटासा गणपती बाप्पा दिला होता, तो आता आपल्याला रिक्रिएट करायचा आहे. तर ह्या व्लॉगमध्ये तो गणपती मी तुम्हाला रिक्रिएट करून दाखवते. हा आपला छोटासा गणपती बाप्पा आहे, तुम्ही बघू शकता. यांना आपल्याला पुन्हा एकदा कलर देऊन सुंदर अशी मूर्ती बनवायची आहे. So stay tune. सुरुवातीला आपण व्हाईट कलरने बेस करूयात. व्हाईट कलरचा बेस झालेला आहे, त्याच्यावरती आता आपण स्किन कलरची लेअर देतोय आणि त्याचमध्ये थोडंसं फार शेडिंग करून त्याला व्यवस्थित शॅडो वगैरे जिथे जिथे असतात त्या शॅडोज मी देत आहे. अशा प्रकारे बेस कलर मी दिलेला आहे आणि पुढे आता त्याच्यावरती कलर करते. हा कलर मी करून झाला, पण मी व्हिडिओज नाही काढला गाईज, सॉरी. आणि त्यावरती मी काय म्हणतात त्याला, काय म्हणतात, वार्निश मारलेला आहे आणि असा दिसतोय तो आता. त्यानंतर थोडा वेळ वाळवल्यानंतर गणपती असा एकदम चमकदार दिसत आहे. Wow, nice.
आणि आता मी निघाले तुळशीबागेत बाप्पाला घेऊन.
त्यानंतर तुळशीबागेत आल्यानंतर मी गणपती बाप्पा त्यांच्या हाती दिला आणि मग आम्ही हे आमचं डेकोरेशन बघायला आलो. इथे विष्णूची खूप मोठी मूर्ती त्यांनी तयार केलेली होती. हा गजानन मित्र मंडळ ट्रस्ट म्हणून एक तुळशीबागेतला गणपती आहे, तिथेच आम्ही डेकोरेशन केलेलं. अशा प्रकारे मी इथे खूप सारे फोटो काढले आणि पोस्ट केले इंस्टाग्रामवरती, बघू शकता. त्यानंतर आम्ही दगडूशेठला आलो, दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मग त्यांचं डेकोरेशन बघायला गेलो, जे की असतं तुळशीबागेत. त्याच्यानंतर आम्ही वडापाव खाल्ला आणि बटाटे भजी आणि लस्सी. वडापाव आणि मिरची म्हणजे महाराष्ट्रीयनचं सुख. मस्त टेस्ट होती, पण नाकातून पाणी येत होतं माझ्या, एवढा तिखट होता. असं मस्त एन्जॉय करून मी घरी आले. त्यानंतर मी स्किन केअर रुटीन माझं केलं आणि त्याच्यानंतर मस्त झोपी गेले. बाकीचं राहिलेलं पुढच्या व्लॉगमध्ये बघूयात गाईज. आता सध्या बाय, सी you.